रेड कार्पेट म्हटलं की ना सगळेजण भेटतात आणि मला उत्सुकता मेन असते की aditi sarangdhar आज काय वेअर करणार आहे किंवा काय स्टायलिंग करणार आहे. आज नेहमीप्रमाणे गाजवणार आहे ती रेड कार्पेट. पैठणीचा छान असा क्यूटचा ड्रेस तिने डिझाईन केलेला आहे. खूप सुंदर दिसतेस, म्हणजे अशी बार्बी डॉल किंवा असं मराठमोळी बार्बी डॉल दिसते.
Thank you so much यार. अगं काय झालं, जन जनरली आपण जे कपडे करतो ना, मला आवडते. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की आपल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग पैठणी आहे आणि ती आपल्या कपाटात असणं म्हणजे एक आपण मानाचं स्थान देऊन तिला ठेवतो. पण माझ्या कपाटात मात्र या वेगवेगळ्या पैठणी आधी साड्या म्हणून येतात आणि नंतर त्या वेगवेगळ्या कपड्यांच्या ड्रेस किंवा डिझाईन्सच्या रूपात विराजमान असतात आणि मला ते फार आनंदाचं वाटतं, कारण किती आपण खूप साड्या नेसतो आणि I always मला आलिया भट म्हणते ना ते <laughs> खूप पटतं की किती वेगळे रिपीट केला कलाकारांनी ड्रेस तर काय हरकत आहे. तर मग आपण अशा पद्धतीने रिपीट करूया ना. मला असं वाटतं की सस्टेनेबिलिटीमध्ये आहोत ना आपण, मग आपण आपल्या कपड्यांचा वेगळा वापर करून त्याचं काहीतरी नवीन रूपांतर करत राहावं. आणि माझी मैत्रीण जी नेहमीची दर्शन आहे दुर्गा, तर ती आणि मी मिळून काहीतरी डोकं लढवत असतो. आणि आत्ता तर तिने बूट पण केलेत माझ्यासाठी छान छान. <laughs> टिप टू टो, हे बघ ना हे पण. <laughs> आणि मला केस कापल्यामुळे जास्त मज्जा येते हे हा लुक <laughs> कॅरी करायला.
पण सर्वोत्कृष्ट अभिनेत्री अभिनेत्रीचं नामांकन आहे मास्टर माइंडसाठी. खरं तर खूप जबाबदारी असते, कारण का प्रेक्षकांचं प्रेम आणि आपल्या आपल्या कामाची दखल घेतली गेली आहे, ही एक खूप मोठी गोष्ट आहे. पण आज मला I am sure की ही अवॉर्ड तुला मिळते, कारण का आम्ही इतकं काम तुझं एन्जॉय केलं आहे. सो किती एक्साइटमेंट आहे, म्हणजे इतक्या सगळ्या भारी भारी अभिनेत्री आहेत, त्याच्यासोबत आप आपलंही नामांकन आहे.
मला असं वाटतं की खूप चांगल्या अभिनेत्रींबरोबर स्पर्धा आहे. म्हणजे वयाने लहान असू देत किंवा वयाने मोठ्या असू देत, पण जेव्हा तुमची स्पर्धा खूप चांगल्या आणि खूप चांगलं मनापासून काम करणाऱ्या आणि सतत नाटक करणाऱ्या अभिनेत्रींबरोबर असते ना, तेव्हा अजून मजा येते, अजून आनंद होतो. आणि अशा वेळी असं वाटतं की नॉमिनेशन झालं यातच बक्षीस मिळाल्यासारखं वाटतं. कारण इत म्हणजे आता अमृता आहे, त्यानंतर पौर्णिमा आहे, त्यानंतर उर्मिलायनमधली एक मुलगी आहे, मी तिचं नाव विसरले, पण तीही फार सुंदर काम करते असं ऐकलंय. सो मला असं वाटतं की सगळ्या चांगल्या मुली चांगलं काम करतात आणि मुळात चांगल्या मुली नाटक करतायत आणि हा फार ही फार आनंदाची गोष्ट आहे, समाधानाची गोष्ट आहे. बक्षीस कोणालाही मिळालं तरी ते मराठी नाट्यभूमीसाठी, रंगभूमीसाठी असणार आहे. त्यामुळे रंगभूमी चिरतरुण राहो आणि आपल्या या झी नाट्य महोत्सवाचं जे ब्रीदवाक्य आहे, चिरतरुण रंगभूमीचा अनोखा रंगोत्सव, तर असाच हा रंगोत्सव फुलत राहू दे आणि बहरत राहू दे.
की दरवर्षी आपली भेट होणार आहे, कारण का तुझी नाळ ही जोडली गेलेली आहेच ऑलरेडी नाटकाशी आणि ती राह- राहणार आहे.
Yes, thank you, thank you so much. आणि खरंच हे बक्षीस मिळालं तर फार मजा येईल. सेलिब्रेशन. येस, मी आता सांगते की पुढचा प्रयोग आमचा एक तारखेला आहे, तर बक्षीस एक मार्चला आहे बोरिवलीला. तेव्हा तुम्ही याल ना, तुम्हाला माझ्याकडून सगळ्या प्रेक्षकांना सरप्राईज गिफ्ट असणार आहे बक्षीस मिळालं तर. सो भेटूया.
Thank you so much ताई, आणि खूप सुंदर दिसतेस वन्स अगेन आणि all the best.
Thank you, thank you, thank you so much.